राम राम, नमस्कार. Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगल्या आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे. चला, आज आपली रेसिपी नवीन काहीतरी आहे. ती काय रेसिपी आहे? ती तर रताळाची रेसिपी आहे. तर रताळं कसे उकडायचे तर ते बघते मी आज तुम्हाला दाखवते. आता हे रताळं मी धुवून घेतले 2-3 पाण्याने स्वच्छ, कारण त्याला खूप माती राहते ना लागलेली, तर लवकर निघत नाही आहे. तर 5-10 मिनटं काय करायचं, पाण्यात टाकून ठेवायचे, मग मातीनं लगेच निघते. आता इथं रताळं ठेवले, पावशेरच रताळ आहे, जास्त नाही आहे. आज एकादश आहे ना मैत्रिणीनं, तर एकादशीला मी ना आज रताळं केले आणि आज उशीर झाला मला थोडंसं, माझ्या मागं पाठीमागं दुसरे पण कामं राहतात ना किराणा दुकानाचे, तर त्याच्यामुळं आज ना थोडा वेळ नाही भेटला, तर आज थोडा उशीरच झाला. आता हे रताळं असे ठेवायचे आपल्याला लोखंडाच्या कढईत किंवा दुसऱ्या, पण मग जास्त तर लोखंडाच्या कढईतच ठेवा, लवकर शिजल्या जातात पा. आता हे रताळं कसे शिजवायचे, ते पाणी अजिबात टाकायचं नाही, थोडं किंचित 2-3 थेंबच पाणी टाकायचं. जास्त पाणी टाकलं का पाणचट होते, तर बिना पाण्याचे रताळ उकडायचे आपल्याला, तर पाणचट होत नाहीत आणि 5 मिनटात होते. तर बघा झाले शिजून आपले रताळं कसे एकदम मस्त. बारीक गॅस करायचा आणि वाफेवरच झाकून ठेवायचे, 5 मिनटात रताळं शिजले जाते. तर बघा, याला काही कुकरमध्ये उकडायचे नाही, काही नाही, काही नाही, जास्त पाणी पण टाकायचं नाही. किती छान उकडले बघा. वाफेवर रताळं उकडून घ्यायचे, अशी रेसिपी करा, इतके गोडचीट लागते तर अजिबात पाणचट लागत नाहीत, कारण रताळं आधीच पाण्यात राहतात ना, आणि जास्त पाणी टाकून उकडले का तर खाऊशीसुद्धा वाटत नाही, तितके पाणचट लागत येतं. तर अशी रताळाची आपली रेसिपी आहे. बघा आता इथं उकडून झाले छान, वरचे मी सालटे काढून घेतले. आता बघा किती छान मेणासारखे एकदम छान उकडले आणि हे रताळ खूप गोड आहे. आता याच्यात आपल्याला टाकायचे दूध. आता दूध टाकले, आता याच्यात साखर टाकायची थोडी, पण मी साखर टाकून नाही खाणार, ते रताळ खूप गोड आहेत. काही रताळं पानचट राहते, थोडे बिना गोड राहते, तर 2-3 प्रकारचे राहतात ना रताळं, तर हे ना गोड होते. तर मैत्रिणींनो, ही जर रेसिपी आवडली तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.